हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज घरा घरातला विषय घेतलेला आहे. हल्ली काय चाललंय माहिती का? प्रत्येक घरात आई वडील म्हणतात मुलांना, लग्न कर, लग्न केलं नाहीस ते म्हातारपणात तुला कोण बघणार? मुलं असू देत, मुली असू देत, हल्लीचे हे तरुण पिढीतले बरेच मुलांना किंवा मुलींना, मुलं म्हणते तेव्हा मी सगळे आले यंगस्टर्सांना, लग्न करायचं नाही. त्यांना लग्न म्हणजे एक बंधन वाटते, ते ते अडकायचं नाहीये त्यांना. आजूबाजूला काय घडते तर बघतात ते त्यांचे मित्रांचं, मैत्रिणींचं, त्यामुळे त्यांना वाटते आपण हे नाही पडायचं, म्हणून त्यांना लग्न करायचं नसते. पण आई वडिलांचं एकच म्हणणं असते, लग्न केलं नाही तर म्हातारपणात तुम्हाला कोण बघणार? अहो, लग्न केलं, मुलं झाली म्हणजे काही इन्शुरन्स पॉलिसी आहे का ती मुलं बघतील म्हणून? आज जरा आपण आपल्या आजूबाजूला बघूया की हां, लग्न झाले, मुलं आहेत, पण म्हातारपणात ती मुलं जवळ आहेत का? नाही. कितीतरी मुलं फॉरेन कंट्रीजला आहेत, दुसऱ्या सिटीजमध्ये आहेत. मी माझ्या मैत्रिणीचंच एक्झाम्पलसुद्धा दिलं होतं. हां, दोन्ही मुलं विदेशात, ती इथे मुंबईत घरात मरून पडली तरी कोणालाही माहीत नाही. किंवा कित्येक वेळेला हरियाणातला आपण बघितलं, आई गेली असली तरी धाकटा मुलगा खूप आईचा लळा होता त्याच्यावर, म्हणून वडील म्हणतात ये म्हणून, तो म्हणतो नाही, माझा आता प्रमोशनची वेळ आहे, मी येत नाही. थोरले भावाला म्हणतो आता तू जा, उद्या वडील मेल्यावर मी जाईन. बघा, विचार करा. नंतर काय घडलं तेही आपल्याला माहीत आहे. त्यामुळे मुलं आहेत म्हणजे ती म्हातारपणी बघतील ह्याची गॅरंटी आहे का तुम्हाला? हे मी आईवडिलांना बोलते पहिलं. गॅरंटी आहे का आपल्याला? मुलं आहेत पण ती मुलं बघतील ह्याची गॅरंटी आहे का? किंवा इंडियातच असली तरी किंवा त्याच गावात असली तरी मुलं आईवडिलांना सोडून लांब राहणारी पण आपण बघितलेली आहेत. त्यामुळे मुलं बघतील मला उद्या म्हणून लग्न करा, म्हणून मुलं करा, हे काही योग्य नाहीये.
मग म्हणाल, मग काय करावं ते? हो, ते काय करायचं हे सांगते. आग्रह करू नका. त्यांना लग्न करायचं असलं की करू देत, पण ते लग्न करणार नाही म्हणतात तेव्हा त्यांचे मागे लागू नका. कशासाठी? म्हातारपणी तुला कोण बघायला आहे म्हणून का? म्हणजे मुलं असली तरी त्याची काही गॅरंटी नाही, किंवा लग्न केलात मुलं होतीलच हे गॅरंटी आहे का? तर पण नाही आहे. त्यामुळे मग आपण काय तयारी करायची? सपोज लग्न करायचंच नाहीये तुम्हाला, करू नका बाळांनो, हरकत नाहीये. हल्ली आपल्याकडे सगळं बदललेलं आहे. We are having oldage homes. म्हातारपणी राहायला oldage होम्स असत असतात. मग आपण कुठल्या गोष्टीवर लक्ष द्यायला पाहिजे? एक म्हणजे आपला हेल्थ. आपला हेल्थ चांगलं ठेवून घ्यायला पाहिजे. म्हणजे हे बघा, व आपल्याला बघायला कोणी नाही, आपण एकटं म्हटल्यावर आपलं हेल्थ तरी चांगलं असलं की ह्या खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे concentrate on your health. Health म्हणजे चांगलं खाणं, हिंडणं, फिरणं, व्यायाम, हे सगळेवर कॉन्सन्ट्रेशन करा. आणि फायनान्शियली स्टेबल पाहिजे. आपल्याकडे पैसे नसले की बघायला कोणी नाही आहे. वृद्धाश्रम म्हणाला तर तुम्हाला अगदी काय म्हणेन मी, सेवन स्टार हे oldage होम्स पण भेटतील. इवन तुम्ही अगदी बेड रिडन असलात तरी सगळं करायला भेटतील, पण आपल्याला ते चार्जेस द्यावे लागतात. त्यामुळे फायनान्शियली आपण स्टेबल असायला पाहिजे. म्हणजे मग कारण नाही कोण बघेल, बिलकुल नाही आहे. आपण दर महिन्याला पे करत गेला की झालं. त्यामुळे पहिलं हेल्थकडे लक्ष द्या आणि दुसरं फायनान्शियली स्ट्रॉंग राहावा. आणि आपल्या लाईफमध्ये काहीतरी गोल प्रत्येकालाच असायला पाहिजे. हॉबी म्हणा, काहीही म्हणा. ट्रॅव्हलिंगची हॉबी आहे तुम्हाला, ट्रॅव्हलिंग करा. गार्डनिंगची हॉबी आहे म्हणजे बिझी राहा. लिखाणाची आवड आहे, लिहित राहावा. वाचनाची आवड आहे, वाचा. स्पिरिच्युअलिटीची आवड आहे तर करा. काहीतरी आपल्याला एक हॉबी असायला पाहिजे. नाही ते काय करू काय करू असं होते. घरात तुम्ही एकटं राहता. आता एकटं राहणारी माणसं बघितलेत मी, अतिशय आनंदानं राहतात.
एकटं असलं, लग्न केलं नाही म्हणून उलट काही वेळेला मला त्यांचा हेवा वाटतो. मी तुम्हाला म्हटलं यासारखं, माझी मैत्रीण आहे, लेक्चरर होती, रिटायर झाली आहे, आता ती नर्मदा परिक्रमेला एकटी पायी जायला निघाले, झाले आता महिनाभर झाला ती तिचे परिक्रमेत आहे. एकटी असल्यामुळे तिला काही हो मागे पुढे विचार करावा लागत नाही, मनात आलं निघालं. आपल्याला तसं होत नाही, आपल्याला मुलांचं बघावं लागते किंवा नातवंडांच्या परीक्षा असतात, त्यांना काहीतरी आपली गरज असते, अशा वेळी उठकी सूट जायला आपल्याला होत नाही. एकटं असलं की ते त्यांचे मनाचे राजे असतात, त्यामुळे एकटं तुम्ही मस्त छान एन्जॉय करू शकता. का म्हणजे माझ्या मैत्रिणीसुद्धा मी बघितलेलं आहे, एकट्या एकट्या आहेत, लग्न केलं नाही पण अगदी छान मजेत आहेत. त्यामुळे आईवडिलांना पण सांगते, उगी मुलांचे मागे लागू नका, त्यांचे मनात नसलं आणि तुम्ही त्यांचं लग्न केलात की उद्या आणि प्रॉब्लेम्स येतील, ते प्रॉब्लेम्स मग कोण फेस करणार? आणि म्हातारपणासाठी पूर्वी मानायचे, बरोबर आहे, मी पूर्वी मानायचे मुलं म्हणजे म्हातारपणाची काठी, आपण म्हातारं झाल्यावर मुलं बघतात. हो, पूर्वी कसं शेतीवाडी होती, एका ठिकाणी राहत होते, कोणी कुठेही बाहेर जात नव्हतं, म्हणजे वडील शेती करत होते, मग मुलगा, मग त्याचा मुलगा, असं त्यामुळे असायचे, एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे एकमेकांचं बघायचे सगळे. पूर्वीचे काळी ठीक होतं, पण आता तसं नाही. आता मुलं असली तरी बघतील असं गॅरंटी नाहीये. का म्हणजे ती दुसऱ्या गावी जातील नोकरीसाठी, विदेशात जातील, वेळेला येऊ शकत नाहीत, मनात असलं तरी येऊ शकत नाही. कोरोनाच्या काळी काय झालं कितीतरी जणांची मुलं तेव्हा फॉरेन कंट्रीजमध्ये होते सगळे, फॉरेन काय इंडियात असलं तरी सगळं रेल्वे रोडवेज सगळं ठप्प झालेलं होतं, त्यामुळे कोणी येऊ शकत नव्हतं. आणि एक मला वाटते आपण प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे, आपण ह्या जगात येताना एकटं येतो आणि जाताना सुद्धा आपण एकटंच जाणार आहोत, ह्याची आपण जराशी कल्पना मनात ठेवायला पाहिजे. त्यामुळे मला तरी असं वाटते आई वडिलांनी मुलांचे लग्न, म्हणजे मुलांचे मनात नसलं तरी फोर्सिबली तुम्ही लग्न करता, मग ते निघून जातात बायकोला सोडून किंवा नवऱ्याला सोडून, कोणाला काही त्यातनं आनंद मिळतो नाही. त्यांना कन्व्हिन्स करा, तुम्ही कंप्लीट चुकता असं म्हणत नाही मी, बरोबर आहे तुमचं. आई वडील म्हणून प्रत्येकाला असं वाटते हां, किंवा आपले मुलीला लग्न होऊन तिचं मुलं बाळं व्हावी, मुलाला लग्न होऊन आपल्याला नातवंड मिळावी खेळवायला, नातवंडांबरोबर छान वेळ जातो, वाटणं हे बरोबर आहे. पण हल्ली ट्रेंड जरा बदलत चाललेला आहे. बरीच मुलंच नाही आहे, मुलीसुद्धा लग्न नको म्हणत बसलेल्या आहेत. त्यामुळे म्हातारपणी तुमचं कोण बघणार म्हणून लग्न करा हे चुकीचं आहे. मुलं म्हणजे काही इन्शुरन्स नाही आहे, बघतीलच ह्याची गॅरंटी नाही आहे. म्हातारपणासाठी आपण आपली बाकी काही सोय करू शकतो, ती सोय मात्र करायला पाहिजे. मी सांगितल्यासारखं फायनान्शियली आपण स्ट्रॉंग असायला पाहिजे, आपले हेल्थकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. हे सगळं आपण व्यवस्थित ठेवलं का नाही, आपल्याला म्हातारपणाची काही काळजी नाही आहे. त्यामुळे मुलांचे मनात नसलं तर फोर्सिबली करून सगळेच त्रासात आपण पडायला नको, असं हे माझं इंडिव्हिज्युअल मत आहे. आपलं काय म्हणणं आहे? Have a good day.